धनगर समाज एस टी आरक्षण कृती समिती माण खटाव यांच्या वतीनं या ठिकाणी धनगर समाजाचे संघर्षयोद्धा दीपक भाऊ बोराडे जे जालनामध्ये अ, उपोषणाला बसलेले आहेत एस टी आरक्षणासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सकल धनगर समाज कृती समिती माण खटाव आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धनगर समाजाला एस टीचं आरक्षण घटनेमध्येच दिलेलं आहे, परंतु र आणि ड च्या घोळामध्ये आम्ही गेली सत्तर वर्ष बरीच सरकार आली, बरेच पुढारी झाले, प्रत्येकाने आम्हाला आश्वासन दिली, परंतु तो घोळ कोणी मिटवण्यासाठी प्रयत्न केले नाहीत. आम्ही आजही आणि र आणि ड च्या या घोळामध्ये आजही आम्ही त्या आरक्षणापासून वंचित आहोत. बऱ्याचदा या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाने आंदोलन केली, स्वर्गीय बी के कोकरे साहेब यांनी देखील खूप प्रयत्न केले, परंतु आम्हाला यश आलं नाही. परंतु या ठिकाणी आज या आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी सांगू इच्छितो की हे आत्ताचं जे आंदोलन आहे हे आमचं शेवटचं आंदोलन असेल. आत्ताच्या आंदोलनामध्ये आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. आमचे संघर्षयोद्धा दीपक भाऊ बोराडे यांच्या पाठीशी सकल धनगर समाज माण खटाव या ठिकाणी खंबीरपणे उभा आहे, या आपल्या माध्यमातून या ठिकाणी थांब सांगतो आणि थांबतो.